प्रश्न विचारले पाहिजे, प्रश्न विचारले तरच उत्तरं मिळतील आणि न्याय मिळण्याची अपेक्षा असते. पण आपल्याकडे प्रश्न विचारण्यापेक्षा प्रश्न फिरवण्याची एक मोठी कला सध्या नेते मंडळींना आणि माध्यमांना गवसलेली आहे. आता बघा, दोन दिवसांपूर्वी एक प्रश्न खरं तर सर्वांनी विचारायला पाहिजे होता, पण तो प्रश्न विचारण्यात नाही आला आणि त्या जागी दुसरा प्रश्न त्याच मंत्र्यांनी पुन्हा आपल्या माध्यमांना दिला. त्याच्यावर सगळ्यांनी चावून चोथा केला, कारण त्या प्रश्नाचं उत्तर आधीपासूनच मंत्र्यांना ठाऊक होतं. परंतु आधीचा प्रश्न मात्र कौटुंबिक म्हणून विरोधकांनी सोडून दिला. म्हणजे तीन लग्न करा किंवा चार लग्न करा, तो विषय कौटुंबिक होऊन जातो, पण ज्याचं सगळं काही कागदोपत्री व्यवस्थित आहे त्यालाच माध्यमामध्ये हवा दिली जाते. अशीच एक घटना आठ दहा दिवसांपूर्वी आपल्याकडे घडली होती आणि त्यामध्ये नऊ दिवसांनी आज पोलीस प्रशासनाला जाग आलेली आहे. त्यामध्ये सुद्धा शिंदे गटाचेच एक आमदार आहेत आणि त्यांचे पीए सुद्धा यामध्ये सहभागी आहेत. धुळ्यामध्ये गुलमोहर शासकीय निवासस्थानी रूम नंबर एकशे दोन मध्ये अर्जुन खोतकरांच्या पीए कडे सापडलेले एक कोटी चौऱ्याऐंशी लाख तब्बल दोन कोटी रुपये कुणाचे याचा उत्तर अजूनही पोलिसांना सापडलेलं नाहीये. त्या दोन कोटीचं काय झालं? आणि एरवी एका पत्रावर नेत्यांच्या घरी धाड टाकणाऱ्या ईडी, सीबीआय, I T काय करतायत? व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मंडळी, प्रश्न विचारण्यावर सध्या बंदी आहे असं वाटतं, कारण कुणी काहीही प्रश्न विचारला तर उत्तर ठरलेलीच मिळतात. म्हणजे एखादा घोटाळा समोर आला तर आम्ही त्वरित त्याची एस I T चौकशी करू, आम्ही भ्रष्टाचारांना सोडणार नाही, त्यांना आमच्या पक्षात घेणार आणि त्यांना मंत्रिमंडळात करणार, अशा पद्धतीचे आवाज ऐकायला लागतात. तर आठ दहा दिवसापूर्वी धुळ्यामध्ये गुलमोहर शासकीय निवासस्थानी रूम नंबर एकशे दोन मध्ये नाव किशोर पाटील, पद अर्जुन खोतकरांचे सहाय्यक, स्वीय सहाय्यक, तेही कुणीतरी ठेवलेले नाही, राज्य सरकारनं दिलेले, जे दोन हजार सोळा ते एकोणीस मध्ये मंत्र्यांचे सी सहाय्यक होते, त्यांच्या रूम मध्ये, जी रूम त्यांच्या नावावर पंधरा ते एकवीस मे दरम्यान लिहिलेली होती, ज्याची पावती आहे, त्या रूम मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदारकीचे उमेदवार माजी आमदार अनिल गोटे हे त्या रूमच्या बाहेर गेले. त्यांना कोणीतरी सांगितलं की त्या रूम मध्ये पाच दहा कोटी रुपये आहेत. पत्रकार असलेल्या अनिल गोटेंनी संध्याकाळीच त्या रूमच्या बाहेर ठिय्या दिला, खुर्ची घेऊन बसले, लॉक लावून टाकला आणि पोलिसांना बोलवलं. पण पोलीस प्रशासन अतिशय जागरूक असल्यामुळे त्यांना यायला पाच सहा तास उशीर झाला आणि येतानाच मग ते त्यांना माहिती असल्याप्रमाणे ते नोटा मोजायचं मशीन घेऊन आले आणि तिथे नोटा मोजण्याचा कार्यक्रम अकरा बाराला सुरू केला. त्यांनाही माहिती असतं की बारा वाजता कोणी मीडिया बघत नाही, फार तिथे लक्ष राहणार नाही. रात्रभर नोटा मोजल्या आणि सांगितलं एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये मिळाले. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये मिळून आज घडीला नऊ दिवस झालेत आणि आज नवव्या दिवशी कार्यक्षम असलेल्या पोलीस प्रशासनाला गुन्हा दाखल करण्यात यश आलेलं आहे. नऊ दिवसामध्ये, या नऊ दिवसामध्ये काय पोलीस प्रशासनानं केलं, काय या संदर्भातली कारवाई झाली हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. सर्वात आधी पोलिसांना ज्यावेळेस याबद्दल तुम्ही गुन्हा दाखल केला का विचारलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की जेव्हा दहा लाखाच्या वरची रक्कम आम्हाला मिळते किंवा या सगळ्या बेहिशेबी त्यातनं मिळते किंवा त्याचा कोणी सोबत त्याचा व्यक्ती मिळत नाही, तो हा हा हे प्रकरण आम्ही इन्कम टॅक्सकडे देत असतो. इन्कम टॅक्स त्यावर कारवाई करते. इन्कम टॅक्सला विचारलं ते म्हणतात नाही, आम्हाला जेव्हा पोलीस गुन्हा नोंदवतील त्यानंतर आम्ही आमची कारवाई करतो. यांनी त्यांच्याकडे त्यांनी यांच्याकडे टोलवलं. मूळ सूत्रधार, या घटनेचा संपूर्ण सूत्रधार जे होते, ज्यांच्या नावावर रूम होती त्या व्यक्तीने, जे किशोर पाटील यांचं नाव आहे, ते जेव्हा हे सगळं प्रकरण उघडकीस आलं तेव्हा तर ते नव्हतेच तिथे. दुसऱ्या दिवशी ते पोलिसांकडे आले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी फार उशिरा तिथे आले, पोलिसांनी शोध वगैरे घेतल्यानंतर. पण ज्यांच्यासाठी हे सगळं होतं, हे पैसे जे होते दोन कोटी, ज्यांच्यावर आरोप आहे की हे पैसे त्यांच्यासाठीच होते, असे विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुनराव खोतकर हे त्या दिवशी पण धुळ्यात नंदुरबारला तिथे होते. ते म्हणे माझा याच्याशी काही संबंध नाही आणि किशोर पाटलाचा पण संबंध नाही, कारण त्यांच्या नावावर ती अशी ते त्या रूम मध्ये गेलेच नव्हते, अशा पद्धतीचा बचाव त्यांनी केला. पण कागदपत्र वेगळं सांगतायत, त्यामध्ये क्लिअर दिसतंय किशोर पाटलांच्याच नावावर ती रूम होती, तेच तिथे राहत होते. पण अर्जुन खोतकरांनी त्यातून हात जे आहे ते झटकलेले आहेत. हे पैसे जे आहेत हे याच आमदारांना देण्यासाठी देण्यात आलेले होते असा आरोप जो आहे तो अनिल गोटेंनी केला. अर्जुन खोतकरांवर थेट आरोप केलेला आहे. काहीही विधिमंडळ अंदाज समिती काय काम करते, तर सरकारनं जो काही निधी दिलेला आहे, सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या संदर्भात अर्थ खात्यानं जे काय केलंय किंवा विविध खात्याची जी कामं विविध राज्यामध्ये ज्या ठिकाणी चालू आहे त्या योजना व्यवस्थित काम करतायत की नाही करतायत या संदर्भातला अहवाल ऑन फील्ड जाऊन या अंदाज समितीचे जे सदस्य असतात ते बघत असतात आणि मग ते त्यानुसार अधिकाऱ्यांना, त्या तिथल्या कॉन्ट्रॅक्टर्सना त्या पद्धतीचे शेरे देत असतात. म्हणजे काय की या एका साधं उदाहरण म्हणजे अर्थ खात्याने जर समजा एक पूल इथेच सांगितलं, इथे पूल बांधायचा आहे, पूल बांधण्यासाठी सहाशे कोटी रुपये दिले, तर मग हे तिथे जाऊन चेक केले तर सहाशे कोटीचं ते काम बरोबर झालं का, दर्जा कसा आहे, अधिकाऱ्यांनी व्यवस्थित काम करताय का, अशा पद्धतीचा शेरा देतात. तर असा त्यांचा आरोप आहे गोटेंचा की ह्या सगळा शेरा, चांगला शेरा आमच्या बाजूने यावा यासाठी अधिकाऱ्यांकडून, पोलीस प्रशासनाकडून आणि तिथल्या व्यापाऱ्यांकडून जे काही पैसे गोळा करण्यात आले होते तेच पैसे त्या रूममध्ये होते आणि ते पैसे आज आमदारांना देण्यात येणार होते असा आरोप केलेला आहे गोटेंनी. त्याबद्दल आम्हाला म्हणजे असा आरोप त्यांनी केलेला आहे. पण बाकीचे जे आमदार आहेत त्या आमदारांनी या संदर्भात म्हणजे आमचा याच्याशी काही संबंध नाही, त्यांनी यापासून सगळे हात झटकून टाकलेले. मग यांचा संबंध नाही तर याचा अर्थ एकट्या पीएलाच हे सगळे दोन कोटी रुपये मला वाटतं त्यांना हवे होते आणि त्यांनीच ते जमा केले, कारण यांचा तर काही संबंध नाही असं त्यांचं मत आहे. बरं, या प्रकरणात एस I T नेमू, एथिक कमिटी नेमू असं पण माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. एस I T अजून काही काय केलं एस I टीने या संदर्भातलं आलेलं नाही आणि एस I T काय करते याचा अनुभव आता महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आलेला आहे. एस I T कशा पद्धतीने काम करते. एथिक कमिटी मात्र नेमलेली आहे, मिलिंद नार्वेकरांनी या संदर्भात घोषणा पण केली होती, पण आता कारवाई काय करतात हे माहित नाही. पण आज तागायत आज तागायत आज जेव्हा सकाळी या संदर्भात गुन्हा नोंदवण्यात आला तेव्हा किशोर पाटील, राजू मोगरे आणि अजून एका व्यक्तीच्या विरोधात हा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. अजूनही या संदर्भात पोलिसांनी कुठेही खोतकरांचं किंवा तत्सम जे आमदार जे होते त्यांचं कुठेही नाव घेतलेलं नाही. बहुधा म्हणजे त्यांनी नाव घेतलं असतं तर फार विशेष गोष्ट असते, पण त्यांनी कुठेही नाव घेतलेली नव्हती. अगदी एस I T म्हणजे काहींसाठी सोयीची ठरणारी समिती असा आरोप सुद्धा अनिल गोटेंनी केला होता. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर ते म्हणाले की या समितीवर आमचा अविश्वास आहे पूर्णतः. एस I T म्हणजे काहींना सोयी देणारी समिती असते. यापूर्वीच्या जयकुमार रावल यांच्या रावल बँक प्रकरणाचा संदर्भ ते देत त्यांनी सांगितलं की त्यावेळी एस I T स्थापन करण्यात आली होती. अब्दुल करीम तेलगी घोटाळ्याच्या चौकशीसाठी एस I T नेमण्यात आली होती, परंतु नंतर त्यांचा सभा तपास जो आहे तो सीबीआयकडे. खरंच पारदर्शक चौकशी करायची असेल तर प्रवीण गेडाम, तुकाराम मुंढे, धुळ्याचे माजी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांचा समावेश असलेली स्वतंत्र आणि विश्वासार्ह समिती जी आहे ती स्थापन मुख्यमंत्र्यांनी करावी अशी मागणी गोटेंनी यावेळी केली होती. मंत्री जयकुमार रावल यांच्या विरोधातही माझ्याकडे ठोस कागदोपत्री पुरावे आहेत आणि मी ते राज्यपाल, मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान यांच्याकडे आधी पाठवलेले आहेत, पण या प्रकरणात अजून कुठलीही कारवाई झाली नाही असं सुद्धा मत जे आहे ते अनिल गोटेंनी यापूर्वी व्यक्त केलेलं होतं. परंतु अजूनही या संदर्भात कुठली कारवाई पोलिसांनी जी करणं अपेक्षित होतं ती केलेली नाहीये, ना सरकारने यावर कारवाई केलेली नाहीये. माझे अगदी एक रिपोर्ट जेव्हा एका वृत्तवाहिनीने काल परवा प्रसारित केला त्यामध्ये सुद्धा त्यांनी तेच सांगितलं होतं की जर तुम्ही ईडी असेल किंवा सीबीआय असेल किंवा इन्कम टॅक्स असेल, जे विरोधकांच्या संदर्भातला कुठल्या एखाद्या पत्रावर, कुणाच्या एका टीपवर धडाधड धाडी टाकतात, त्यांच्याकडून चौकशा करतात, त्या ईडीला, त्या आय टीला किंवा सीबीआयला या पूर्ण प्रकरणात कुठलाही यश म्हणजे यामध्ये काही महत्वाचं वाटलं नाही. दोन कोटी त्यांच्यासाठी फारच चिल्लर गोष्टी असावी, परंतु ते पैसे जे सापडलेले आहेत ते वारंवार सांगतायत तेच एकमात्र पुरावा आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये ते पैसे महत्वाचे होते आणि या या पैशांच्या माध्यमातून सरकार कुणाला तरी वाचवते. कुणाला काय, ह्याच अंदाज समितीच्या लोकांना आणि त्या लोकांसाठी काम करणाऱ्या लोकांना वाचवण्याचे आदेश सरकारचे आहेत का, असा प्रश्न जो आहे तो जनतेसमोर उपस्थित करण्यात येतो आहे. जनतेमध्ये हा प्रश्न आहे. आता या संदर्भात सरकार काहीतरी कारवाई करेल का की हेही प्रकरण सर्व प्रकरणाप्रमाणे कौटुंबिक म्हणून किंवा क्लीन चिट देऊन संपवण्यात येईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.